माझ्यासोबत संजय पांडे आहेत आणि संजय पांडे आता पोलिसांशी बोलत होते. संजय पांडे पूर्व कमिशनर राहिलेले आहेत, पूर्व आयुक्त राहिलेले आहेत आणि मुंबईची नसनस त्यांना माहिती आहे. पोलीस डिपार्टमेंट कसं काम करतं, गुन्हेगारी कशी कमी करता येईल यावरही त्यांनी काम केलं. सगळ्यात महत्त्वाचं, पोलिसांना ज्या सुट्ट्या मिळतात त्यावरही त्यांचं मोठं काम आहे. आता हा भाग वेगळा, पण संजय पांडेंनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. सनदी अधिकारी एखाद्या पक्षामध्ये जातात तेव्हा त्यांचं स्वागत केलं जातं, नंतर मात्र त्यांचं काय होतं हाही प्रश्न लोकांना पडतो. आणि सनदी अधिकारी रिटायर झाल्यानंतर राजकीय राजकारणात काय येऊ पाहतात? संजय पांडे माझ्यासोबत आहेत. खूप शुभेच्छा तुम्हाला, कारण राजकारणात आल्यावर कायदा बनवण्याची प्रोसेस सुरू होते, म्हणजे मंत्री मंत्री होता येतं, विधिमंडळात जाता येतं. तुमचं काय एम आहे की राजकारणात?
माझा हे फक्त फार लहानसं आहे की हे समाजमध्ये बरेचसे काम करण्याची माझी जुन्यापासून इच्छा आहे. त्याच्यामध्ये पोलीसमध्ये राहून मला काहीतरी एक चकोटी होती, आता त्याला वगळून मग आपल्याला व्यवस्थित काम करता येईल. मी फार लहानसा मुद्दा आपल्याला सांगतो की ह्या मुंबईमध्ये किंवा बरेच ठिकाणी आपण नळचं पाणी पिऊ शकत नाही, कारण काय तो पाणी जे आहे त्याच्यामध्ये कंटॅमिनेशन आहे. माझा एक छोटासा छोटासा हा प्रयत्न राहील की आम्ही ज्या ठिकाणातून जर समजा आम्हाला पक्षाने संधी दिली तर मुंबईमध्ये नळचं पाणी लोकांना पिता यावं, हा माझा एक लहानसा प्रश्न होईल.
संजय पांडेजी, आशिया खंडामध्ये मुंबई महानगरपालिकेचं पाणी हे नंबर 1 आहे. म्हणजे बिस्लरीच्या पाण्यापेक्षाही मुंबई महानगरपालिका जी पाणी पुरवठा करते ते स्वच्छ असतं. आता याच्यामध्ये काय बदल?
नाही, म्हणजे जे आमच्या घरात पाणी येतो, जसं आम्ही वर्सोवाच्या सांगतो, आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा आम्हाला टँकरचं पाणी घ्यावं लागतं आणि टँकरचं पाणी आपल्याला पिता येत नाही, म्हणून टँकरचं पाणी कशासाठी लावावं, कशासाठी आपल्याला पाहिजे, त्यासाठी म्हणजे सतत सप्लाय का नाही. आणि आमचं जे वर्सोवा गाव आहे त्या वर्सोवा गावामध्ये कनेक्शनसुद्धा त्यांना भेटत नाही, त्याच्यासाठी बरीचशी अडचणी आहेत. तर पाणीचा मुद्दा माझा सर्वोपरी आहे, जर समजा मला हे संधी भेटली तर.
एक पोलीस अधिकारी, जे पोलीस अधिकारी राहिले ते लोकांच्या पाण्याच्या प्रश्नावर काम करू इच्छितात. संजय पांडेजी, भाजपचं म्हणजे आता बोलबाला भाजपचा आहे, केंद्रामध्ये भाजप आहे, इथे महायुती आहे. महायुती म्हणते की आम्ही 200 पार करणार. असं असताना तुम्ही काँग्रेस पक्ष का निवडला? काँग्रेस पक्ष हा थोडासा पाठीमागे राहिला आहे असं म्हटलं जातं, जाणकारांचं मत.
नाही, कोणी काही म्हणावं त्याच्यावर आपल्याला काही आपलं त्यांच्यावर बंधन नाही. मात्र काँग्रेस पक्ष 140 वर्षापासून आहे आणि बरेच बरेच काळात काँग्रेस पक्षापेक्षा दुसरा पक्षच नव्हता, दोन दोन सीटे असायची इतर पक्षांची. आता काही काळात काही बदल झाला असेल, पण एक तरी आपण सांगा की आपलं भारताचं संविधान सेक्युलर आहे, तर सेक्युलर भूमिकावर जी पार्टी उभी राहणार त्याच्यासाठी आपण सेक्युलर भूमिकाच्या माणसांनी त्याला पाठिंबा द्यावं आणि त्यांना सामील व्हावं. ह्याच्या पलीकडे दुसरी गोष्ट काय असू शकते की आपण नॉन सेक्युलर पार्टीला जॉईन हो, ठीक आहे, काही लोक जॉईन होत असतील, पण मला तरी वाटतं ते का आपल्या आता म्हणजे ते एकाच पक्षाच्या बाबतीत बोलतात तर असं सगळे लोक म्हणतात आणि ते लोकांनी ठरवावं की त्यांच्या काय विचारधारा आहे.
भाजप नॉन सेक्युलर आहे.
मी त्यांच्या विरुद्ध काही बोलत नाही.
पण भाजप तर म्हणते आम्हीच संविधान वाचवणार आहे, नरेंद्र मोदी हे संविधानाची रक्षा करतात, अमित शहा संविधानाची रक्षा करतात आणि तुम्ही नॉन सेक्युलर पार्टी म्हणता.
आम्ही त्यांना नॉन सेक्युलर असं म्हटलं नाही. ते सेक्युलर म्हणून पार्टी त्यांना कॉन्स्टिट्यूशनच्या शिवाय त्यांना पार्टीच बनवता येत नाही, ते मात्र खरं आहे. पण आज जनतानी ते ठरवावं की खरोखरच ते संविधानच्या बाजूला आहे की संविधानच्या पलीकडचे आहेत. आम्ही कसं काय ठरवणार?
तुमच्यावर चौकशी पण सुरू आहे, सीबीआय चौकशी, ही चौकशी, सत्ताधारी पक्षात भाजप आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला राजकारणात काम करता येईल?
हो, मग ते काय म्हणजे सगळे भीतीपोटी घरी लपून राहायचं का? आता कितीतरी भीती दाखवणार, सगळ्यांना भीती दाखवणार, जर ते दाखवत असतील त्यामध्ये मी पण सामील आहे, पण मला अशी भीती वाटत नाही. आम्ही त्यासाठी जन्मलेलो नाही आणि आमच्या नेत्यांनी जो सुद्धा जो जो नारा दिला आहे डरो मत, त्याच्याशी आम्ही कटिबद्ध आहोत. एकही माणसाला महाराष्ट्रात असो किंवा पूर्ण भारतात असो, त्यांना कुठल्याही प्रकारची भीतीपोटी दाखवून त्यांच्यावर विनाकारणचे कायदे आणि कलम लावून त्यांना भिवून घरी ठेवण्याचा जे प्रकार सुरू आहे ते होता कामा नये. आणि त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील राहणार आणि लोकांना आमची भूमिका स्पष्ट आहे की संविधानच्या बाजूनी लोकांना विनाकारण भीतीपोटी दाखवणं एक ही चुकीची बाब आहे.
संजय पांडेजी, तुम्ही जेव्हा कमिशनर पदावर होतात त्या पदावर असताना असं काही प्रेशर होतं भाजपचं, चुकीचं प्रेशर होतं?
मी जेव्हा
म्हणजे असं म्हटलं जातं की भाजप ईडी लावते, सीबीआय लावते,
माझ्यावर कुठला पक्ष, मी जेव्हा होता तेव्हा, जेव्हा आम्ही होतो तेव्हा भाजपा नव्हतीच इथे, तेव्हा भाजपा नव्हतीच इथे.
तुमच्यावर इतर इतर
जेव्हा मी कमिशनर होतो तर प्रश्नच कुठे येतो त्यांच्या दबाव येण्याचा.
हल्लीच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याच्या आधी भाजप किंवा महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर ईडी, सीबीआय, ईडीची चौकशी असेल, सीबीआयची, रोहित पवार आहे त्यांच्याविरोधात चौकशी आहे, हसन मुश्रीफ यांच्यावर चौकशी होती, ते भाजपमध्ये म्हणजे महायुतीला सामील झाले. असं काही घडताना तुम्हाला कानावर येतं? तुम्ही अधिकारी होता, तुमचे मित्र
नाही, आम्ही असताना मला हे कानावर नाही आला की पवारांच्या विरुद्ध काही इन्क्वायरी आहे की नाही आहे. त्याच्या बाबतीत मी अनभिज्ञ आहे, मला नाही माहीत त्याच्यावर.
तुम्ही वर्सोवामधून निवडणूक लढू इच्छिता?
म्हणजे आम्ही तशी इच्छा जाहीर केली होती, आता पक्ष जसं ठरवेल त्याप्रमाणे होईल. धन्यवाद.
खूप संजय पांडे एक प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची प्रतिमा आहे. असं असताना त्यांच्यावर सीबीआयची चौकशी सुद्धा आहे, पण या चौकशीला मी घाबरत नाही अशा प्रकारचं पांडे यांचं म्हणणं आहे. संजय पांडे आल्यामुळे कदाचित मुंबई काँग्रेसला थोडी उभारी मिळू शकते. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की राहुल गांधी यांनी डरोमतचा नारा जो दिला आहे तो नारा घेऊन संजय पांडे राजकारणात प्रवेश करतात. संजय पांडे यांच्या येण्याने काँग्रेस पक्षाला किती फायदा होईल की नुकसान होईल हे येणारी विधानसभा सांगेल. मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, News State Maharashtra.